हाय, नमस्कार. आवाज येतो का माझा तुम्हाला भाऊ बहिणींना? मराठी कमेंट करा तरच मी वाचू शकते तुमच्या. योगिता नको का टेन्शन घेऊ, होईल सगळं ठीक. हो ना. कुठे आहेस ताई? घरात आहे, घरात. झोपायचं होतं पण झोप यायना झाले, म्हणून म्हणलं बोलावं तुमच्या संग थोडस. अगं योगिताई, तुझं सगळं मुद्दे मांडून तू मोकळी हो, गुंतून पडू नकोस त्या त्या गोष्टीमध्ये. मी नाही कुठल्या गोष्टीमध्ये गुंतून पडत, नाही मला कुठलं मुद्दा मांडायचं. राहिला विषय माझ्या विषयी बोलत होते, त्या विषयावरती मी बोलले. तुमचं कर्माचे फळ आहे, तुमचा आशीर्वाद तुम्हाला वाहू लागला. पी पी वाय तुझा पण होईल बाबा लवकरच. जेवली का योगिता? हो, जेवण केलं मी. कशाचा वडापाव आणायला गेली, इथलं दुकान बंद झालं. पाक लिमगाव पर्यंत गेलो पण सगळे दुकानं बंद झाले, कारण की तुमचा दाजी आवी गेला होता कुठं कार्यक्रम होता तिकडे जेवायला. मग काय जेवण वडापाव काय कुठं भेटलाच नाही. मग आणलं होतं ह्याचं कशाचं पनीरचं कालवण, ब्रेड एक आणला होता.
हो, नको मला नवरा परपंच हे काहीच नका. वेळ आली तर नवरा सुद्धा सोडू शकते मी. काय म्हणणं आहे तुमचं? अगं तो आवाज तर बंद कर. अगं गरम लय होत्या भाऊ बहिणींना. अविनाशने मुलगी होय, कुठे? टेन्शन घेऊ नको ताई. बर बर, बोल, काय बोलते? बोला बोला बोला. बर बर, पी बाय, असू द्या, होऊ द्या तुमच्या मनासारखं. अजून खेळ खंडोबा हो द्या तुमच्या आशीर्वादाने. असाच राहा, प्रत्येकाला उत्तर दे. आवडलेला आहे. ताई, तू त्या कोणाला नको काय कोणाला घाबरू मी? मला नाही कोणाला घाबरायचं, नाही कोणाला हे करायचं. आणि मी होऊन नाही कधी कोणाला बोलत. मला बोलल्या गेलं म्हणून मी बोलली, नाही तर माझी काही गरज नव्हती बोलायची. आणि आधीच तुम्हाला सांगते, आईचं असं झाल्यापासून आहे ना डोकं लय हल्ल्या गेलेलं आहे माझं, खरं सांगते. काळजी घ्या ताई. हो हो. ताई, तू टेन्शन घेऊ नको. खरंच खरं आणि खोट्याचं खोटं नेहमीच होत असतं. हो हो, मग काय तर. योगिता जसं तसं राहा, इथून पुढे. हो हो. तू बोलत नव्हती म्हणून तुझा फायदा घेतला. मग काय तर. कशाला कोणाच्या घरी जाते भाऊ बहिणींना, काय न ग. बरं आहे आपलं घर हागून घर. हत्तीला पी वाय, तुझी एखादी पोरगी असेल तर सांग, म्हणजे हत्तीचं आपण म्हणजे आवीचं लग्न जाऊ देऊ लावून तुझ्या लेकी संग असेल तर सांग. तुला लेख आहे का? असले तर सांग, आपण देऊ लावून आवीचं लग्न. काय भांडणं चालू आहे तुम दोघी बहिणीचं? श्री स्वामी समर्थ. काय नाही. प्रत्येकाला उत्तर दे योगा, जशा तसं करायचं नाही तर लोक फायदा घेतात. हा, तेवढा आहे. ठामपणे मुद्दे मांडलेस. गपजी बाई, बर जी. कसलं झालंय तू योगी, वेळ आल्यावर कोणाला पण खरं सांगू शकतो. असेल झालं तुला. हा, म्हणून त्या काय म्हणायचं ते. मागला विषय मोहर मी कधीच काढत नाही. सध्या जी परिस्थिती आहे ना, या परिस्थितीवरती, जी परिस्थिती आहे ना ह्या परिस्थितीवरती ठामपणे राहून मला चालायचं कळतं. मला मागला विषय काही काढायचं नाही. तर कोणी काय म्हणलं आहे, फॅन बंद कर. बघा, फॅन बी आमचा बंद पडला, जळला वाटतं. आज जे केलं तू लाईव्ह वर ते एकदम योग्य होतं. हा.
हो, मी माझ्या भावाचा संसार करणार आहे. काय म्हणायचं मग? पिवाय करावा लागेल, काय करायचं बाबा. अगं किती वेळेस ती तुझी काढते. नाही बाया, कशाला जाऊ मी कोणाच्याच घरी जायचं नाही मला. भावाचं लग्न करून दे बाई तू. हो सांगा की पोरगी असली तर करू आपण. काही भांडणं करू नका, आई तर गेलीच आता, मिळून मिसळून राहतो मी भाऊ. जाऊ दे ग बहिणी बहिणीचं मिळून राहा. शेवटी चिखलेला पाणी तुट चिखलाला पाणी तुटलं ना आता, तुटलं चिखलाला पाणी. बंद पडला की तो काय बघतोय.
म्हणते नाहीत ना.
बंद झाला फॅन ते. आम्हाला आश्चर्य वाटलं की आम्हाला आश्चर्य वाटलं की दुःखाचं घर आणि आईला देऊन कुशालबाई घरी निघून जाते. जाऊ द्या भाऊ बहिणीचे विषय त्या सोडून आपला दुसरा विषय बोला. बंद करा, बंद करा होती फॅन. अविनाशसाठी आहे मुलगी, अविनाशसाठी आहे मुलगी, पण लग्न तुम्हाला करावे लागेल गरीबाचे घरचे. हो चालेल की, गोष्ट बाजारातली. बंद करा ना हो ती फॅन. बंद झाला ती फॅन, दिसतो का? जळेल की ते. पिवाय कर्माची फळं आम्ही सध्या भोगतोय, तुला पण एक दिवस नक्कीच भोगायची वेळ येईल कर्माची फळं. दुसऱ्याच्या कर्माची फळं काढून आहे ती. तुझं बी काहीतरी वाईट चांगलं कर्म असेल त्याची फळं तुला नक्कीच देऊ देईल. इतकी कर्माच्या फळं भोगायसाठी इतका उत्सुक तर होऊ नको रे बाबा. नक्कीच देईल वेळ आल्यानंतर ना, पण तुझ्या आता वेळ नसेल आलेली, वेळ आल्यानंतर तीही तुला भेटेल. हा एवढा उताळा होऊ नकोच किंवा उताळी होऊ नकोच, जे कोणी असेल ते. तुम्हाला बघू बघू आपण हे लग्नाविषयी परत आपण हे करू.
हो, लाज लज्जा सगळे विकून खाल्ली. मी माहेरातच पडलेले आहे. काही दिवसांनी मी तुम्हाला तिथं सासरी जरी माझं नाही ना पटवून घेतलं आहे तर माझं तर मी कदाचित माहेरामध्ये पण येऊन पडू शकते. काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावरती बोला. माझी वैयक्तिक मत आहे, त्या वैयक्तिक मतावरती मला चलू द्या. मला कुणाचाही सल्ला देऊ नका. मी कुठं पडली कुठं नाही पडली, बरोबर आहे. जी मला योग्य वाटते ती मी करा नक्कीच. लाज वाटू द्या जरा, असं बोलायला काही वाटतं की नाही. बहिणीचा भावाचा संसार करते का तुमच्या घरात का तुमच्या बहिणी? हा, तसंच असेल काहीतरी. श्री स्वामी समर्थ ताई त्यांच्या घरात बहिणीबरोबर परपंच करत असतील कदाचित, म्हणून ती आता मला शिकवते ती. योगिताई काही पण होऊ दे, तू कोणीच्या आणि तुझ्या मुलींच्या तोंड बघून नकोस तुझ्या. नाही हो, मला कुठंच जायचं नाही आता. आपलं गेलं आणि जग बुडालं म्हणत नाही. योगिताई तू तो विषय सोडून दे, नाही लय तुलाच. योगिताई तू तो विषय सोडून दे, नाही तर तुलाच टेन्शन येईल असं म्हणायचंय का? जेवले का ताई? हो जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? अगं त्या अभिला खरंच सपोर्टची गरज आहे तुझ्या. हो मग आहे सपोर्ट, मी थोडी त्याला सोडणार आहे, नाही सोडणार. मग भावाला गरज आहे तुझी. हो आहेच. योगिता भांडू नको बाई. नाही बाई, आवे कुठे? आवे झोपला. तुझ्या सासूबाई आपल्या होत्या का आईला बघायला? तुझ्या सासूबाई हो हो आल्या होत्या की शेवट बघायला यायच्या होत्या, पण ती बघायला आज उद्या आज उद्या करून शेवटी आईच्या शेवटला आल्या होत्या. कोण कोणाचं असतं भाऊ बहिणी ती म्हणतात ना आपलं गेलं जग बुडायला. तिथं सख्खी वाशी नाही ती आपली, तर बाहेरच्याकडून काय अपेक्षा ठेवतो आपण. नमस्कार योगिताई, मी रिया. कशी आहे ताई तू? रिया रिया ताई मी एकदम मस्त. तुम्ही कसे आहेत? ताई तू भांडू नको, त्रास होईल तुला. नाही भांडत, तिकडे गेलं भांडण मातीत. मी नाही कुणाला आधीच होऊन भांडत. तुम्ही तर बघत असाल माझा व्हिडिओ व्हिडिओ मी नाही कुणाला भांडत बिंडत. भांडणं करणं चांगलं. हो भांडणं करणं चांगलं नाही माहिती आहे की मला. भांडणाने कुठल्या थराला काय होऊन बसलं हे पण माहिती आहे, ती बी कळतं. पण आता काय करायचं, जवळ सण होतं तवर सण करतो ना माणूस.
कर्म आम्ही भोगणार आहे बाबा. पिवाय पी वाय कर्म आमची लय वाईट आहे, त्याची सजा भोगतोय आम्ही. काय करायचं? ताई तुम्हाला भेटायला यायचं आहे अभिला तुम्हाला. हो हो या की नक्कीच. मी येणार आहे ताई तुमच्याकडे. हो रिया ताई या या. योगूबाई स्वामी कृपेने आईने तुझे ओटी जन्म घ्यावी. हो स्वामींची इच्छा असेल तर नक्कीच. योगिता डोक्यात भरपूर गोष्टी असतील, आता नको घेऊ विषय. हो नाही नाही अजिबात नाही. अकरा वाजले किचन मध्ये बसून लाईव्ह. <laughs> रमाताई किचन नाही हो, आमच्या गरीब लोकांना कशाचं किचन आणि कशाच्या रूम. आमच्या आम्हा आमच्यासारख्या गरीब माणसाला एकच रूम असती, एकच घर असतं, त्यातच आमचं किचन बी असतं, बेडरूम बी असतं, झोपायचं बेड बी असतं, सगळं आमच्या एकाच रूममध्ये असतंय हो. त्यामुळं आम्हाला किचन हॉल वगैरे तसलं काही नसतं. आम्ही आपले गरीब लोक. लोक भांडणं लावून देतात आणि अल्ल्यादी राहतात. कोणी भांडणं लावून नाही दिली, मी कोणाचं ऐकत नाही. भांडणं लावून कुणी दिली पण नाही ती, मी कधी कुणाचं ऐकलं पण नाही. भांडणं लावून दिलं फक्त म्हणजे माझ्या बुद्धीला वाटलं ती मी बोलली. ते पण ज्या टायमाला मला सहन नाही झालं त्या टायमाला मी बोलली. मी कुणाचं ऐकत नाही. मी निमगावमध्ये मी निमगावमध्ये राहतो. बर दादा या. निकिता तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तुला सपोर्ट करू. निकिता योगिता म्हणायचंय का तुम्हाला? स्वामी समर्थ स्वतः भावासाठी नवरा सोडायला तयार आहे. तुम्ही पब्लिकला ज्ञान देण्यापेक्षा योगीला हा नवरा नकोच, तिला नवऱ्याचं घर नको, तिला माहेरात पडीक. हा तर मी तर आता नवऱ्याकडे जाणार आहे की हो उद्या. मी तर नवऱ्याकडे जायची. आता तुम्हाला तसं वाटतंय तर मग बघा तुमच्याकडे एखादी पोरगी असली तर. आता माझं डिसिजन जर तुम्ही जर घ्यायला लागला तर कसं काय व्हायचं? अहो मी तर अजून ती विचार नाही केला किंवा काहीच नाही. आता नवरा नको असतं नाही नाही म्हणलं तर आता साधारणपणे आमच्या लग्नाला आठ नऊ वर्ष होत आलं. त्यात मध्यंतरी वर्षभर माझ्या नवऱ्याचं आणि माझी भांडणं झालती, त्यामुळं मी इथं आईकडे आले होते. आणि त्यात मग तुम्हाला सांगते कोरोना आला आणि कोरोनामध्ये लॉकडाऊन पडल्यामुळं मी इथं अडकले. त्यात टिकटॉकचा प्रेट, टिकटॉकच्या प्रेटमध्ये आणि कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये मी इथं अडकले होते वर्षभर. माहिती आहे का तुम्हाला? माहिती असलं तर बोलत जा, नाही तर वर्तन करून काही बी बोलत जाऊ नका तुम्ही. कळलं? नवऱ्याचा घरपरपंच करायचा नसता, संसार करायचा नसता किंवा नवरा नको असताना तर त्याच्याबरोबर आठ नऊ वर्ष राहिली नसते मी. समजलं? तर जास्त तुमचं तुमचं जे आहे ना प्रवेचन हे मला देऊ नका. तुम्ही तुम्ही मी तर मागाच्या मी माझ्या लाईव्हला सांगितलं, जी संस्कारिक आहेत त्यांनी मला त्यांचं ज्ञान देऊ नाही. मला माझं ज्ञान आहे, मला माझं डोकं आहे, मला मला कळतं काय करायचं काय नाही कळ कळत ती कळलं का? काय करायचं काय नाही क- हे करायचं ते मला कळतं. त्यामुळे मला तुमचं फुकटचा सल्ला देऊ नका, खरं मी सांगते.
तुम्ही तुमच्या जागेवरती कुठेतरी योग्य असाल तर तुम्ही तुमचा घर परपंच संसार करा. मला संसाराचं ज्ञान कुणीही देऊ नका. केला संसार तर माझं भलं होईल, नाही केला संसार तर माझं वाईट होईल. त्यामुळं तुम्ही जास्त लोड घेऊ नका. नमस्कार ताई, तुमचं गाव? नमस्कार. सॉरी का हो रमाताई, सॉरी. अशी ट्रस्ट राहताई. हो आग लावीच आहे मी. आग लावली, आग. मी आग लावी आहे. काय म्हणणं आहे? एक दिवस येणार ग तुझा पण मोठं घर असेल. अपेक्षा नाही ताई मला मोठ्या घराची, खरं सांगते ना, अगदी मनापासून सांगते. अगदी माझ्या मायबापापासून ते तुम्हाला सांगते, देवापर्यंत सांगते की मला मोठ्या घराची अपेक्षा नाही. खरंच सांगते मी. मी जेवढ्यात आहे तेवढ्यातच मी लय खुश आणि समाधानी आणि आनंदी आहे. तू खूप केलं आहे आईचं, पण त्याच्या आयुष्यात तेवढंच होतं. त्यामुळे कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नको, स्वतःला त्रास करून घेऊन. आणि आवीदादाला कधीच एक आवीदादाला तर मला मी सांगितलं काय, समाज समाज जरी माझ्या विरोधात गेला किंवा माझ्या घरचे जरी माझ्या विरोधात गेले ना तरी मी आवीला अंतर देणार नाही. हो, माझा शब्द आहे तुम्हाला. मी माझ्या मागाच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलंय आणि मी लाईव्ह मध्ये व्हिडिओमध्ये सांगायच्या आधी मी जी मला तुम्हाला सांगते आमची आजी झालं हे झालं, जी मला आई बाबतीत बोलतात किंवा हे करतात ना, त्यांचं मी सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, समाज जरी माझ्या विरोधात गेला किंवा माझ्या घरचे जरी माझ्या विरोधात गेली तरी पण मी आवीला अंतर देणार नाही. जेवढं माझ्याच्यानं होतं होईल एवढं मी नक्कीच प्रयत्न करणार करायचा. बरोबर हर्षभाऊ, मग काय पिवाय बरोबर आहे का नाही? हर्ष हर्षभाऊचं बरोबर आहे का नाही? त्यांना ते बरोबर ओळखतो. मला घर परपंच नकोय, मला नवरा नकोय, एवढ्या लोकातून त्यानं त्यानंच बरोबर ओळखलंय. लोकांपासून सावध राहा बाई. हो, सगळ्यांपासूनच लांब राहायचंय. ताई टेन्शन घेऊ ताई टेन्शन घेऊ नको आणि कोणाला उत्तर देत बसू नको, तू तुझ्या जागी योग्य आहे. मग काय नाही तर तरी तुझ्या नवऱ्याला तरी पण नाही पाहिजे. हो बायलाच आहे अगं. <laughs> पिवाय बाय बरंच मी परपंच करते. काय म्हणणं आहे मग पिवाय? माझा नवरा बायला आहे, माझा नवरा बाय आहे, मी बाय बरं राहते, मला बाय बरं राहायला आवडतं. ती माझं वैयक्तिक मत झालं. मला बायल्यावर राहायचंय का गड्यावर राहायचंय, तर तुम्हाला तुला सांगते माझा नवरा आहे ना बायले आहे, तर ते मला आवडतो माझा बायल्या, त्यामुळं मला ती मी त्या बायल्यावर राहते. आहे का ना?
हो.
हा
किती तुम्हाला?
माझा बायली आणि मी खुश आहे एकमेकांबरोबर.
आनंदी आहे, आनंदी.
हा, त्यामुळं माझ्या बायलाला बी काही त्रास नाही आणि मला पण काही त्रास नाही. त्यामुळं तुम्ही जास्त लोड घेऊ नका.
तुम्हाला काय त्रास होतो का सांगा, म्हणजे गोळ्या द्यायला मला गोळ्या.
हा,
तुम्हाला काय त्रास होतो का बा गोळ्या द्यायला म्हणजे मला?
<laughs> संपूर्णच जातंय लगेच. जोडलं नाही की
वाटतंय बघ किती.
आलं नाही. भावा बहिणींना लाईव्हला आलं की नेटच संपतंय. मगाशीच केलं मी एकोणतीस रुपयाचं काहीतरी संपलं बघा. आव्याचं वायफाय घेतलंय. जाऊन मरुद गेले वाटतं सगळे, झोपा. ते पण संपलं सगळं. काय ते नेट संपायला हेच व्हाय नाही बाय. माझं नेट संपलेलं आहे, आव्याचं वायफाय जोडलंय मी, तरी पण काय लाईव्ह दिसेना, कोणाच्या काय कमेंट मला दिसेना झाल्या. जाऊ द्या, बोलू उद्या, झोपते मी पण. गुड नाईट, सगळ्याला आपापली काळजी. Bye bye. वाईट बोलणार तर बाय बाय, गुड नाईट. काळजी घ्या तुम्ही तर. दुसऱ्याचे कर्म तुम्ही काढताय, तुमचे कर्म नको तुमच्याला उद्यापासूनच भोगायला सुरुवात नाही व्हावी. Bye bye.